गोंदिया शहराच्या मुख्य भागात असलेल्या जयस्तंभ चौकातील बस स्टॉपच्या समोर सुरू असलेल्या mass makeup studio and the body spa सेंटरमध्ये मसाजच्या नावाखाली देह व्यवसाय सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच स्थानिक गुन्हे शाखेनं बनावटी ग्राहक पाठवून धाड टाकत पाच महिला आणि दोन पुरुषांना अटक केली आहे. पोलिसांनी धाड टाकली तेव्हा एका रूममध्ये बेडवर ग्राहकासोबत एक महिला सुद्धा आढळली आहे आणि ह्या महिलेला विचारपूस करण्यात आली. यामध्ये Moss makeup studio and the body spa centre मालक बळीराम घोटेकर आणि त्याचा भाऊ दिलीप घोटेकर हे दोघं त्या स्पा सेंटरमध्ये देह व्यवसाय करायला लावतो असं या महिलेनं सांगितलं. तर या सेंटरची पाहणी करण्यात आली. पहिल्या मजल्यावरती पाच महिला सापडल्या. त्यांनी सुद्धा बळीराम घोटेकर आणि त्याचा भाऊ दिलीप घोटेकर स्पा सेंटरमध्ये देह व्यवसाय करायला लावतो असं पोलिसांना सांगितलं. Moss makeup studio and the body massage सेंटरचे मालक बळीराम घोटेकर, दिलीप घोटेकर आणि दोन्हीही गोंदियातले राहणारे आहेत आणि ह्या इथल्या महिलांना पैशांचा आमिष देऊन स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी देह व्यवसाय करत असताना ते आढळले. त्यामुळे त्यांच्या विरोधात गोंदिया शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
एक माहिती आपल्याला मिळाली होती की एक मसाज आणि स्पा सेंटर आहे, त्या प्रकारे त्या ठिकाणी अशा प्रकारे अनैतिक कृत्य चालत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर क्राईम ब्रांचने ती माहिती व्हेरीफाय करून तिथे पंटर वगैरे पाठवून ती माहिती खरी असल्याची दिसल्यानंतर तिथे कारवाई केलेली आहे. तर या कारवाईमध्ये एकूण तिथून पाच महिलांना आपण तिथून रेस्क्यू केलेलं आहे आणि ते मसाज आणि स्पा सेंटर चालवणारे जे दोन आरोपी होते त्यांना आपण पिटा ॲक्ट खाली कारवाई करून त्यांना अटक केलेली आहे. आता पुढील कारवाई त्यामध्ये सुरू आहे तिथे. आता या एक्झाम्पलनंतर आपण सगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी असं लायसन्सवर स्पा आणि मसाज सेंटर सुरू आहे त्या सगळ्या ठिकाणी आपण व्हेरीफाय करणार आहोत. त्याचप्रकारे सर्व जे मसाज आणि स्पा सेंटरचे चालक आहेत त्यांनासुद्धा नोटीस देण्यात येईल की अशा प्रकारचे जर काही कृत्य त्यांच्याकडे आढळून आले तर त्याच्यामध्ये लिगल कारवाई त्यांच्यावर करण्यात येईल.